मतदान केंद्रावरील मारहाण भोवली, भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावलेंविरुद्ध गुन्हा दाखल. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. यावेळी विकास गोगावले यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून रिव्हॉल्व्हर दाखवण्यात आली होती. त्यानंतर ही हाणामारी झाली असल्याचे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. महाड पोलिसांनी विकास गोगावले आणि इतर नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यावेळी भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले विरुद्ध सुशांत जाबरे समर्थकांमध्ये मोठी हाणामारी झाली. विकास गोगावलेंच्या समर्थकांनी सुशांत जांभरेंना बेदम मारहाण करत वाहनांची तोडफोड केल्याचा आरोप आहे. सुशांत जांभरे यांच्या सुरक्षा रक्षकाला देखील गोगावलेंकडून मारहाण करण्यात आली आहे. सुशांत जांभरे यांनी काही दिवसांपूर्वी शिंदे सेनेतून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. त्यानंतर पहिल्यांदा समोरासमोर आल्यानंतर महाडमध्ये हा राडा झाला. मारहाण प्रकरणी मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड पोलिसांनी विकास गोगावले आणि इतर नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.